सर्वांना shree swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिना केव्हा सुरू होणार याची माहिती जाणून घेणार आहोत आणि या महिन्यात आपण कोणते पूजापाठ करावे, दान कोणते करावे आणि गुरुवारच्या व्रताचे महत्त्व जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिना हा अवघ्या काही दिवसानंतर आला आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते व दान, धर्म, पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते असे म्हणतात. चला तर मग पाहूया मार्गशीर्ष महिना नेमका केव्हा सुरू होतोय. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात केलेल्या व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेकजण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी लक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते, त्यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानतात. मग पाहूयात मार्गशीर्ष नेमका केव्हा सुरू होणार आणि या काळात पूजा कशी करावी. गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. यानंतर शुक्रवार म्हणजेच 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होईल. हा महिना धार्मिक पूजापाठ आणि विधींसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी देवी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. यंदा मार्गशीर्षमध्ये एकूण 4 गुरुवार येतील. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात पूजा कशी करावी? मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची प्रथा आहे. अनेक जण या काळात श्रीकृष्णासाठी व्रत करतात. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर काही जण ब्रह्ममुहूर्तावर देखील पूजा करतात. श्रीकृष्णाच्या नामाचा जप करण्याचे या काळात शुभ फळ मिळते अशी श्रद्धा आहे.
तसेच मार्गशीर्ष महिन्यात भागवतगीता देखील वाचली जाते. या काळात अन्नदान करावे असे शास्त्र सांगते. गरीब गरजूंना आवश्यक वस्तू दान कराव्यात, त्यांना भोजन द्यावे, ज्यामुळे पापातून मुक्ती मिळते व पदरी पुण्य पडते असे मानले जाते. मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत. मार्गशीर्ष महिन्यात विवाहित महिला देवी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यात जितके गुरुवार येतील त्या गुरुवारी व्रत देवी महालक्ष्मीची चौरंगावर पूजा मांडली जाते. त्यानंतर व्रताची कथा वाचून आरती करतात व देवीला खिरीचा नैवेद्य दाखवून व्रत सोडतात किंवा गोड नैवेद्य दाखवून व्रत सोडला जातो. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. 7 सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून त्यांना शृंगाराचे सामान, महालक्ष्मी व्रताचे कथापुस्तक व केळी ओटीत घालून त्यांना नमस्कार केला जातो. तसेच या सुवासिनींना जेवू घातले जाते. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत पूर्ण होतात. अशा पद्धतीने आपण आज या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिना केव्हा सुरू होणार आणि यात कोणते दान करायचे, कोणते पूजापाठ करायचे याची माहिती मी दिलेली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये गुरुवारच्या व्रताची माहिती, त्याचे महत्त्व मी तुम्हाला सांगितले आहे. मार्गशीर्ष महिन्यात देवीची उपासना करण्यासाठी दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत नक्की करा. या महिन्यात तुळशीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते असे मानले जाते. मगाशी मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील देवीची उपासना व व्रताची थोडक्यात माहिती सांगितली आहे. आता आपण सविस्तर माहिती पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी किंवा जितके गुरुवार असतील तितके उपासना करून पूजा करावी. एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा. कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने ठेवावी आणि त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला देवीचे रूप मानून त्याला सजवावे. दागिने आणि फुलांची वेणी घालावी. कलशासमोर विडा, खोबरे, फळे आणि खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. महालक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. व्रताची कथा वाचावी आणि देवीची आरती करून गोड किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा. उद्यापन. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. अशा पद्धतीची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.